न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shri Saibaba संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीने कार्तिकी एकादशी हा स्थानिक उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या निमित्ताने भाविकांसाठी श्री साई प्रसादालयात साबुदाणा खिचडीचा महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. कार्तिकी एकादशी या दिवसाचे औचित्य साधून संस्थानने विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते. रात्री सात ते नऊ या वेळेत संत ज्ञानेश्वर माऊली आश्रम निमगाव कुराळे येथील कीर्तनकार हबप लहू महाराज उपाळे पारनेर यांचा कीर्तन कार्यक्रम श्री साईबाबा समाधी शताब्दी मंडप येथील स्टेजवर संपन्न करण्यात आला. तर रात्री सव्वा नऊ वाजता श्रींच्या पालखीची shirdi गावातून मिरवणूक काढण्यात आली. पालखी समाधी मंदिरात परत आल्यानंतर श्रींची शेजारती संपन्न झाली. कार्तिकी एकादशीनिमित्त श्री साई प्रसादालयात साबुदाणा खिचडी महाप्रसादाकरिता पन्नास पोते साबुदाणा, चौतीस पोते शेंगदाणे, सातशे चाळीस किलो शेंगदाणे तेल आणि सुमारे दोन हजार तीनशे साठ किलो बटाटे यासह इतर अनेक साहित्यांचा वापर केला. सकाळी वीस हजार दोनशे अठ्ठेचाळीस भाविकांनी अन्न पाकिटांचा लाभ घेतला होता. न्यूज सुपर वन साठी राजेंद्र दुंबळे, shirdi.